हे पोलीस आहेत ना, हे 2023 मध्ये पण,
बरं. काय चेहरा आहे? बरं.
हा बघा, हे पोलीस आहेत ना, हे 2023 मध्ये आम्ही सुद्धा त्या लॉकअपमध्ये होतो, तेव्हा हे पोलीस त्यांना डबे घेऊन द्यायचे इथे. 2023 मध्ये हे पोलीस
हो ना.
एकाच ठिकाणी हे पोलीस होते.
मर्डर करून समजा पोलिसांनी म्हणजे किती शासले मोठी.
नेहमी तसंच करतात. पोलीस लॉकअपला यांना नेहमी जेवणाचे बिर्याणी बिर्याणी झाली, बिर्याणी, तंदुरी हेच यांना मागवलं.
त्यांनी काढून घेतले आमचे, तरी आम्ही काय बोललो नाही त्या टायमाला. भावाच्या खिशातले जेवढे पैसे होते ते पोलिसांनी चेकिंग तरी काढून घेतले, आम्ही तरी बोललो होते जाऊ दे.
ते बसले ना, तुम्ही कारवाई होऊन जाईल. केलं त्यांना मी जे पण जे कायदेशीर 100% होणार.
आश्वासन काय नको आम्हाला, काही नको. ते जे पोलिसांनी डबे दिलेत ना, हे लास्ट टाइमला पण हेच पोलीस होते, ज्या वेळेला हे जेलमध्ये होते ना, नाही नाही सर, त्यांच्यावर कारवाई झाली आम्ही उठणारच नाही.
हो हो ना मग. ते म्हणता ठीक आहे सर, घेतलं आपले पण त्यांना कसं आहे आपण.
बारवे साहेब 2023 मध्ये आरोपी होते ना, त्या टायमाला पण ते पोलीस जो एक होता ना पहिला सर्वात पुढे निघाला, तो त्या टायमाला पण पोलीस डबे यांना पोहोचवायचा.
हो
मी स्वतः बघितलंय,
हो ना,
वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी प्रत्येकाचे.
मी स्वतः बघितलंय,
ते म्हणतात नेहमी होतो म्हणे असं. आता ठीक आहे, मग कारवाई होणार ना म्हटलं बाबा.
नेहमी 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 साहेब मी बघितलं, स्वतः बघितलंय,
तुम्ही यापूर्वी सांगितलं की नेहमी होत होता.
नेहमी होतो, नेहमी ते पोलीस होते ना.
हां, नक्की पोलिसांवर काय आरोप करताय तुम्ही?
आज दुहेरी हत्याकांड करून आलेले आरोपी आहेत, त्यांच्यावर मोक्याची चौकशी करायला ते इकडे आलेत. त्यांना चिकन मटनचे डबे इकडं पोलीस पुरवत आहेत. तर ते त्यांना ही VIP treatment देण्यामागे कोणाचा हात आहे म्हणून आम्हाला इथे आम्ही ठिय्या मांडून बसलेलो आहोत. आम्हाला त्याच्यामागे ते जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर कार्यवाही, त्यांना निलंबित करण्याची आमची मागणी आहे, ती पूर्ण झाली पाहिजे म्हणून आम्ही आज इथे बसलेले आहोत.
तुमची मागणी जर पूर्ण नाही झाल्यास?
आम्ही इथेच बसणार आहोत.
दादा, नक्की काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक तुमच्या भावासोबत जी हत्या झाली होती त्या संदर्भात आरोपी आहेत, त्या आरोपीवर काय आरोप केले? बोला बोला ते.
तर तुम्ही डायरेक्ट चालू करा ते स्टार्ट आपण जे केलं ते.
मी आज रात्री 8:15 8:30च्या सुमारास माझ्या तहसील BHIWANDI तहसील येथे कामानिमित्त आलो होतो. कामानिमित्त येत असताना समोरच BHIWANDI तहसीलच्या समोर एक सब जेल आहे, त्याच्यामध्ये माझ्या भावाचे मारेकरी मोक्याचे आरोपीची चौकशी करण्यासाठी पोलिसांनी ताबा घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये कस्टडीमध्ये असताना आरोपीचे आई, बहीण आणि इतर नातेवाईक येऊन पोलिसांकडे जेवणाचे डबे, कपडे, कपड्यांच्या पिशव्या असे पोलिसांना देत होते. तर हे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे. त्याच्यानंतर मी त्यांना जाबसुद्धा विचारला पोलिसांना. पोलिसांनी अरेरावीची भाषा पण केली इथे आणि त्यांना जेव्हापासून आलेले आहेत सबजेलमध्ये तेव्हापासून रोज त्यांना चिकन, मटन, बिर्याणी असे पोलीस त्यांना VIP treatment देतात. आणि या VIP ट्रीटमेंटच्या पाठीमागे सुद्धा पोलिसांना मॅनेज करणारा कोण सूत्रधार आहे त्याची पण चौकशी करावी.